उल्हासनगर महानगरपालिका आणि उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये आज माजी महापौर निर्मलाताई यांचा आणि त्याचबरोबर गोदू कृष्णानी
विद्याताई निर्मले, आपले निर्मलाताई बोला, विद्याताई निर्मले.
आज माजी महापौर विद्याताई निर्मले ते आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि त्याचबरोबर 2 दिवसा अगोदर आपल्याकडे बहनवाल ताई आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते यांनी आणि आज गोदू कृष्णानी आणि त्यांची पूर्ण कुटुंब यांनी असा आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. खरं तर ही सर्व मंडळी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये सातत्याने जी विकासात्मक कामाला गती देण्याचं काम केंद्रातलं NDAचं सरकार आणि राज्यातलं महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार काम करत आहे. या कामाला आणि कामाबरोबर जे विचार पारदर्शकतेकडे घेऊन जातात अशा विचारावरती विश्वास ठेवून त्यांनी सर्वांनी प्रवेश केला आहे. खरं तर या सगळ्यांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खूप खूप स्वागत करतो आणि या सर्वांना त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यहाँ महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष श्री रविंद्र चौहान जी के हाथों श्रीमती विद्या निर्मले, माजी महापौर उबाठा विजय निर्मले, उनके पतिदेव और साथ में बहुत बड़ी संख्या में उनके कार्यकर्ताओं का भारतीय जनता पार्टी में प्रवेश हुआ है. मैं
भारतीय जनता पार्टीचा
साथ में कुछ देर पहले प्रवीण कृष्णानी, गोदुमल कृष्णानी और कृष्णानी परिवार के कई सदस्यों का प्रवेश हुआ है. धन्यवाद.